नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे getsetflyall. मित्रांनो, उद्या गृह खात्यातून पोलीस भरती म्हणजेच महाराष्ट्र पोलीस भरती 2024 ही उद्या दिनांक 5 मार्च 2023 पासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यात किती प्रमाणात जागा आहे, त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणती तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे आणि त्यासोबतच अनेक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं येत आहे की नॉन क्रिमिनल असो किंवा EWS असो, यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणत्या तारखेपर्यंत तुमचं नॉन क्रिमिनल आणि EWS असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर सुरू करूया आजच्या ह्या व्हिडिओला. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 17,000हून अधिक जास्त जागा ह्या निघालेल्या आहेत आणि याची सविस्तर डिटेल आलेली आहे. तर मित्रांनो, 5 मार्च 2024 पासून म्हणजेच उद्यापासून फॉर्म फिलअप सुरू होणार आहे. तर अशा अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांना काही कामामुळे किंवा एखाद्या ग्रामीण भागात जर विद्यार्थी राहत असेल तर ऑनलाईन सेंटरवर जाऊन फॉर्म भरणं त्यांना अवेलेबल होत नाही. तर त्यासाठी विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप ग्रुपची लिंक, त्यासोबत व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर दिलेला आहे. ज्या मित्रांना ऑनलाईन सेंटरवर जाऊन फॉर्म भरता येत नाही अशा विद्यार्थ्यांनी आमच्या टीमसोबत संपर्क साधणं आवश्यक आहे. आम्ही तुमचे फॉर्म, तुमचे डॉक्युमेंट ऑनलाईन पद्धतीने घेऊन तुम्हाला फॉर्मची PDF माघारी सेंड करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, कोणकोणत्या जागा ह्या निघालेल्या आहेत म्हणजे यामध्ये चालक पदाचे झालं तर SRPFचं झालं किंवा पोलीस भरतीचे, तर हे संपूर्ण जर बनवायचं म्हणलं तर मित्रांनो व्हिडिओ मोठा होतो. त्यासाठी तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची खाली लिंक दिली आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला कोणकोणत्या पदाच्या किती जागा निघाल्या आहेत हे सविस्तर दिसून येईल. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं विद्यार्थ्याचं म्हणजे पोलीस भरती करणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड, त्यासोबतच तो ज्या भागातील रहिवासी आहे त्यासाठी डोमासाईल रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि जर मित्रांनो तो विद्यार्थी ओपन कास्टमध्ये असेल आणि त्या विद्यार्थ्याचं EWS निघत असेल, EWS मित्रांनो 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न ज्या ज्या विद्यार्थ्याचं आहे या सर्व विद्यार्थ्यांचं EWS निघतं. तर मित्रांनो EWSला जर तुम्ही मागच्या वर्षी जर काढले असेल तर ती मित्रांनो ह्या वर्षी चालू शकतं. का तर EWSची मुदत ही 31 मार्च 2024 पर्यंत असते. जर तुम्ही समजा 1 एप्रिल 2023 नंतर जर EWS काढला असेल तर 31 मार्च 2024 पर्यंत तुमचं EWS चालत आहे. मित्रांनो, भरती ही 3-5 तारखेपासून 31 तारखेपर्यंत फॉर्म फिलअप आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मित्रांनो कोणतेही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. काय काय विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की गेल्या वर्षी काढल्यामुळे ह्या वर्षी नवीन काढायला लागतं, परंतु मित्रांनो भरती ही मार्च एंडच्या आधीच असल्यामुळे तुम्हाला ते EWS उपयोगी पडणार आहे. त्यासोबतच आता हे झालं EWS आणि त्यासोबतच नॉन क्रिमिनल. तर मित्रांनो, नॉन क्रिमिनलची ही सेम कॅटेगरी आहे. नॉन क्रिमिनल हे सर्रास 3 वर्षाचं निघतं. नॉन क्रिमिनल हे कोणकोणत्या कास्टचं निघतं? ज्यावेळेस OBC, SBC, VJNT अशा विद्यार्थ्यांचं नॉन क्रिमिनल निघतं. SC, ST आणि ओपन या कास्टच्या विद्यार्थ्यांचं नॉन क्रिमिनल निघत नाही. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी कोणतीही टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्या विद्यार्थ्यांचं नॉन क्रिमिनल निघतं, या विद्यार्थ्यांनी आपली नॉन क्रिमिनलवर डेट चेक करणं आवश्यक आहे. का तर 31 मार्च 2024 पर्यंत जर वैधता असेल तर तुम्ही नॉन क्रिमिनल उपयोगी पडू शकता. एक नॉन क्रिमिनल मित्रांनो, जर तुम्ही ज्या दिवशी काढला आहे त्यापासून 3 वर्ष नॉन क्रिमिनल हे चालत असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापासून प्रत्येक अपडेट, नवनवीन अपडेट तुम्हाला दिली जातील. जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.